या ठिकाणी उपस्थित आहेत आपले देखील मनापासून सुटला घड क्रमांक या मैदानाचा सुंदर गाड्या मध्ये सुंदर लढत आहे आणि सुंदर आहेत या बैलगाडी क्षेत्रातील नामवंत जो दिलीप रायवर शिरस वस्तीकर गड क्रमांक दहाचा निकाल दहाचा चा निकाल आहे तास क्रमांक सुमित सुमित पाच मधून धावली गाडी प्रदीप शेठराव तांबवे या गाडीचा प्रथम क्रमांक आला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या दिलीप नारायण हार्दिक हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली पळाला स्वर्गीय पंडना दादा सरकार विगर पनवेल टायगर गुरुनाथ शेठ फडके दादा सरकार विगर पनवेल आणि शिवान तुषार घोरपडे सदा शिवगड यांचा उजवला या ठिकाणी दादा सर्जा पळाला आणि डावीला पळाला बापूसाहेब आढळे वाघोली बाजी